जिंतूर शहरातील श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत डीजेच्या आवाजाने दिनांक 17 सप्टेंबर मंगळवार रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान एका युवकाचा मृत्यू झाला, तर तिघेजण अस्वस्थ झाले. दरम्यान या तिघांना परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. मयत झालेल्या युवकाचे नाव संदीप विश्वनाथ कदम, वय वर्ष 37, राहणार बोर्डी असं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहरातून श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकी सायंकाळी प्रारंभ झाला. जिंतूर पोलीस ठाण्यासमोर मिरवणूक आली असता या मिरवणुकीतील एका मंडळाने आणलेल्या डीजेवरील कर्णकर्कश आवाजातील गाण्यावर तरुण युवक बेफानपणे नाचत होते. त्यावेळी संदीप कदम यांना अस्वस्थपणामुळे तातडीने जिंतूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच संदीप कदम यांचा मृत्यू झाला. या आवाजाने अन्य तिघे प्रचंड अस्वस्थ झाले. त्या तिघांना तात्काळ जिंतूर रुग्णालयात व तेथून पुढे परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. सध्यास्थितीला तिन्ही युवकांची प्रकृती स्थिर आहे. दिनांक 18 सप्टेंबर बुधवार रोजी बोर्डी येथील स्मशानभूमीत संदीप कदम यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. संदीप कदम यांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.